हे बायलं हे थांब.
फेमस होतील.
तर मित्रांनो, हा बघू शकता, हा Aniket Bhambid. This is my friend. तुझं नाव? कुणाल.
कुणाल मंचेकर.
भाई, याला खोटं वाटतं व्हिडिओ चालू आहे का नाही. तर मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, छोटीशी अशी पायवाट आहे आतमध्ये जायला धरणावरती. सोबतच आहेत ना.
चले, माझं पण झालं की मी परत उडी मारणार आहे बघ पाणी.
मित्रांनो, पूर्ण धरण असं आटलंय, panchanadi. चल खाली जाऊया, हवा लागते भेंडी. पडलो बिडलो खाली, किती खोल आहे बघ. मगरी पण आहेत, ऍक्च्युअली आता कुठे दिसत नाहीत, इकडे दिसतात, इथे मगरी दिसतात. भाई, चढायला जेवढी फाटली नव्हती तेवढी उतरताना फाटते का. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर चाललोय बाहेर, म्हणजे गावामध्येच आहे, फिरायला जातोय. ॲक्च्युली आमच्या जवळच इकडे धरण आहे, तर तिकडे जातोय. बिहाइंड the scene चालला मित्रांनो. तर सोबत माझ्या सोईल आहे. तर खूप दिवस झाले मित्रांनो धरणावरती गेलो नाही, तर आज जातोय धरणावरती, थोडंफार जाऊया आणि आपल्या चॅनलबद्दल पण बोलणार आहे थोडंफार तुमच्याशी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबत आहे आपला सोईल भाई, इकडे बघू शकता. तर आत्ता आम्ही आहोत राणीवाडीच्या पुढे पंचनदीमध्येच आहोत मित्रांनो. तर पुढे जाऊया दुकानामध्ये, काहीतरी खायला वगैरे घेऊया, कारण का धरणावरती ना मस्तपैकी मित्रांनो शांतता आहे. तर इथं बसणार आहोत. तर चला निघूया. इकडे बघू शकता, कडाक्याचं असं ऊन पडलंय. होय नी काका, पार्सल द्या, पार्सल पार्सल द्या. किती वाजले? 12ची बस आली ना. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत पंचनदी हनुमानवाडी स्टॉपच्या इथे. इथे आपलं दुकान आहे आणि सोबत आम्ही काहीतरी खायला घेतलंय धरणावर जाण्यासाठी. तर या दुकानामध्ये आम्ही घेतलंय. तर आता निघालोय धरणावरती जायला, panchanadi dharan. जेव्हा आम्ही ब्लॉगिंग स्टार्ट केलं होतं त्यावेळेस मी शूट केला होता तिकडचा ब्लॉग. तर आता पुन्हा एकदा आम्ही जातोय. कंटाळा आला जो घरी. इथे मित्रांनो ट्रॅव्हल्स बघू शकता, काळभैरव पंचनदीतून जातात मुंबईला, लास्ट ऑफ विरार. इथून जवळच आहे मित्रांनो धरण.
तर आम्ही बाईक वगैरे नाही आणले, म्हटलं घरातून चालतच जाऊया. चल काय बोलत होता मगाशी?
जरा आम्हाला ना पॉईंट नाही भेटत फिरायचा, तुम्ही जरा कमेंटमध्ये सांगा की कुठे जायचं, म्हणजे आम्ही जरा करू तसा प्लॅन, समजलं काय?
तर दापोलीमध्ये तुम्हाला लोकेशन माहीत असेल पॉईंट फिरण्यासाठी तर कमेंट करून सांगा आपल्या ब्लॉगच्या खाली. समोर मित्रांनो बघताय,
अशी सुटले ना, पण ऊन पण तसंच कडक पडलंय, कडक.
पण हवा एकदम गारगार सुटली, एवढं काय उकडा वाटत नाही.
चौकात
<laughs> पडलो असतो, माझा पाय मुरगळतो.
सबस्क्रायबर घाबरतील आपले.
हा सीन बघा, हा सीन बघा.
जा बुवा, जा जा जा.
हे बायलं नो, हे थांब.
फेमस होतील आपका
हे अनिकेत कुठे होतोस?
कुठे आहे?
तर मित्रांनो हा बघू शकता, हा Aniket Bhambid, this is my friend. तुझं नाव?
कुणाल कुणाल मंचेकर.
कुणाल.
चालू काय आधी?
भाई याला खोटं वाटतं व्हिडिओ चालू आहे का नाही. तर मित्रांनो बघू शकता समोरून आपल्याला जायचा व्हिडिओ चालू आहे ना, राईट साईडला जायचं धरणावरती.
तुमचं कॅमेरा धरणार जात आहे
बघ काहीतरी खायला घेतलं, घरी कंटाळा आला म्हणून जातोय.
चिकन मटन
तुम्ही कुठं जाताय?
बागेत चाललोय.
तर भाई मित्रांनो आज
एवढा
पुरल तर काय माझ्या एकट्यासाठी तो कोण काय एकच झालं.
नाईट आहे त्याची पण आमची पण आहे, दिवसाचं पण काम करतोय. हे याच्यामध्ये काय नेणार आहे? खत का सुपारी?
कुठे आणणार?
आणि संकेत खाली आहे, बोल ना काहीतरी, बोल ना काहीतरी सबस्क्रायबरना आमच्या, काय बोलशील?
हो, मगाशी भेटला याला, राजला आणायला गेलो तर. काय शकतो ना बोला आता,
बोल ना काहीतरी, तुझ्या शब्दामध्ये बोल ना,
काय बोलणार काय पण
लाजू नको जरा बोल.
बोल ना काहीतरी.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विषय सांग मग काय बोलतो.
लाजू नको, बोल आता काहीतरी.
बघ कुणाला बोलेल बघ.
तुझं नाव काय विसरलं मी.
अक्षय
अक्षय जायच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
बघ भाई, अनिकेत बोलत नाही. तर मित्रांनो इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे. इथे खाली आपली नदी आहे पंचनदी, आणि इकडे या साईडला आहे panchanadi dharan. काय बघतोस रे, दाखव ना भाई. तर मित्रांनो हा असा कच्चा रोड आहे आतमध्ये जायला. तर मित्रांनो छोटीशी अशी पायवाट आहे आतमध्ये जायला धरणावरती. तर जातोय आतमध्ये चालत चालत. समोर गेलात ना मित्रांनो का तिकडून लेफ्ट घ्यायचा आहे, इकडे खाली.
बरोबर.
छोटीशी पायवाट आहे मित्रांनो, आरामात जाऊ शकतो. बरेच दिवसांनी आलोय. सोहिलचा शूट बघा काय चाललाय. जस्ट लोकेशनच्या क्लोज आहोत आणि मस्त वाटतंय. तर हा आहे मित्रांनो पंचनदी धरणाचा हा पूल आहे, याच्यावरून तिकडे पास व्हायला लागतं.
तुझ्या पुढे जातो म्हणजे तुला काय टाकून जातोय काय? सोबतच आहेस ना.
चले माझं मन झालं की मी खरंच उडी मारणार आहे बघ पाण्यात.
तर मित्रांनो सोहिलने बाईक तर नवीन घेतले, पण कुठे बाहेर फिरायला अजून गेलोय नाही बाईकवर.
ही पार्टी देतोय आहे अक्षराला माझ्याकडनं, ही देतोय आहे.
त्याच्या पार्टी अजून देतोय. काही पार्टी हे मीच घेतलंय दुकानातलं का बस.
काय काय प्रूफ काय आहे तुझ्याकडे?
काय प्रूफ काय? आता गुगल पे दाखवतो होता तुला.
काय आता मी केलेला हा माझ्या नावावर.
मग 100 रुपयाचं खाया घेतलंय मी.
हा
त्या साईडला मित्रांनो डॅम, इथून आपल्याला जायला पाय वाट आहे
काजू इथल्या इथं आहे जवळ बघ ह्याच्यावर
छोटीशी. कुठे आहे काजू? मग काढ खायला. काजू मस्त, तर लाल काजू मस्त लागतो एकदम गोड. काल ह्यानी काढले होते निखिलनी नाटेकरांनी, दिला ना मला. त्यांनी पिशवी भरून काढले होते. मला तो काजू पाहिजे का?
काजू म्हणजे काजू ती बोंड बोलत नाही आम्ही. काजू म्हणजे बोंडा.
तू गप रे. काजू बोंड म्हणजे काय? बोंड काय? तू गप.
गबस रे,
आयला काय बोलल एक एक.
शुद्ध मराठी येत नाही पण तुम्हाला कुठं नेत नाही.
हो कुठं नेत नाही, भर उन्हामध्ये फिरतो इकडे तिकडे. तर तिकडे त्या साईडला झालं होतं आमचं, त्यावरती तिकडं वनभोजन दहावीला असताना.
तू माझ्या अंगावर सगळं टाकत जाते.
काय डॅम जवळ पोहोचले मित्रांनो.
कोण किती आहे
इकडे समोर बघू शकता, इकडे याच्या पलीकडे आहे हा डॅम आहे मित्रांनो पूर्ण. याच्या पलीकडे आहे धरण मित्रांनो. काय नाही, हाताने पाणी घेतलं असतं वरती.
मी काय करणार आता?
हा
मी कसं करणार?
हायच तेवढं तर काय म्हणून बोललो जरा बारीक हो, बारीक जरा कमी खात जा.
तर माझ्या घरी आहे ना, दाखवते ना काय काय आहे ते जिम करायचं.
हे बघ तुला आंबे पाहिजे.
विषय बदलू नको आता तू ब्लॉग मध्ये.
काय काय परत बोल, परत बोल.
ब्लॉग मध्ये तर विषय बदलतोय हा.
हा हा बोल बोल, काय बोलत होता?
ह्याला विचारा जरा घरी काय काय माझं व्यायाम करायचं.
<laughs> हा ते इक्विपमेंट आणलेत ते डिप्स मारायला, मग डंबेल्स वगैरे मागवायचे ना.
आता मागवणार आहे पगार.
जरा कट्स वगैरे दिसू दे, एवढी चांगली बॉडी आहे.
आता दाखवतो थांबाला फोटो तुम्हाला.
हे बघ इकडून वरतूनच जायला आहे आडीमध्ये रस्ता.
फणस चल काढूया.
फणस बघ ना काय लागले.
काढूया काय बोल.
काढशील?
तुला येतं ना चढायला?
मला चढायला येतं, मला उतरायला येत नाही.
चढायलाच येणार रे,
<laughs> चढायला येतं, उतरायला येत नाही.
चढायला येतं चालेल.
अरे खरंच सांगतो, भीती वाटते रे बघा झाडावरती चढल्यावरती.
चल इथनंच चल आता, भरपूर चाललास, मला कुठे जायचंच नाही.
चल इकडनं
तुला काय वाटलं काय चढू
मित्रांनो वरती आलोय डॅमच्या, मस्तपैकी अशी हवा सुटले. एवढा एवढा उतार चढ आहे तो वरती चढून आलोय.
काय कुठं दिसणार
सावली कशाला पाहिजे, एवढं ऊन तर हवा तर लागते. डॅम बघा का मित्रांनो एकदम भारी दिसतोय. हवा लागते का? गरम गरम व्हायचा प्रश्नच नाही काय. इथं मस्त की थोडा वेळ बसूया.
तिथं नको, सावलीत चल कुठेतरी.
चल तिकडे जाऊया, कोपऱ्यात जाऊया तिकडं. इथं ना मित्रांनो मगरी पण आहेत, ऍक्च्युअली आता कुठे दिसत नाहीत, इकडे दिसतात, इथे मगरी दिसतात.
दिसल्या तर बघूया, दाखवेन तुम्हाला. पाणी भरपूर कमी झालं रे. हा त्या त्या आम्ही पावसाळ्यामध्ये आलो तर भेंडी तिथं गेलो होतो गरवायला. तिथे मगर भेटली ना, मगर भेटली तर मजा येईल. दिसते दिसते का बोल पटकन. बस इथं इथं सावली आहे. केवढा लांबलच काय मित्रांनो डॅम तो. मस्त आंब्याच्या खाली बसूया. तिथे चल जाऊया, तिथं तिथे. हा बघ वरती रस्ता आहे आडीला जायला चिखलगावला. इकडे आंब्याखाली बसलो मित्रांनो, मस्तपैकी गार हवा लागते. काय आणलं रे आपण? कुठे आपले खाद्यपदार्थ कुठले आहे आपले? मी आणि सोहेल बसलो इकडे. मोबाईल पाहिजेच काय तुला? काय एवढं मोबाईलमध्ये? मेरी जान बान रखी मेरी. इकडे सावल्या मित्रांनो, म्हणून आंब्याच्या झाडाखाली बसलोय. समोर आहे आपला पंचनदी डॅम. तर मी खायला काहीतरी घेऊन आलोय सोबत. इकडे सोहेल बसलाय मोबाईलवरती टाइमपास करत. गरमा भरपूर झाला, उपालतोय उपालतोय गाडी.
म्हणजे काय पाणी सुटले.
घामाघूमच झालाय. चल काढ, काय खायला घेतले? खायला काय घेतलीस काढ पटकन.
उडवतो मला.
तुला का तोडू मी? चल ना तिकडे बस ना तू, एवढा जवळ का बसलाय? काय म्हणतात professional blog vada pav. This is the Panchanadi vada pav विनाटा.
मिरची नाही दिली
हा तुला जर मिरचीच पाहिजे असते, बघाव त्या मिरची.
मॅडम, मिरची पाहिजे.
काय त्या मिरचीमध्ये आहे?
अरे तिखट म्हणजे असा ठेचा बिचा कसला वाटला पाहिजे. येड्या वडापाव,
चटणी आहे ना, बस झाली. तुला देतो थांब, सर्व करून
अक्षयदा वडापाव उघडताना.
तुला हा देतो.
हा तू मोठा घे, मला छोटा दे.
मोठा नाही, तुला करपलेला देतो.
हा
हे घे.
हा बघा, माझ्यासाठी छोटाच दिला नाही मित्रांनो वडापाव, छोटासाठी लय मोठा घेतला.
पावलं छोटे. वडापावरती चिपकतो तोंडाला. सावकाश खा. वडापाव टेस्टी आहे मित्रांनो. सगळं थंड काढला बरोबर.
अरे काय बघ बघ मचूल किती झाला तो, मगाच पियालेला असता.
मग तू करायचं ना ओपन. थंड झालं म्हणून काय माझ्याशी टाकायचं? धर वेला ओपन कर, ब्लॉक करतोय ना.
बघ याच्यात कमी दिलं नाही, कमी दिलं नाही.
ओपन कर.
तुझ्यामध्ये का टाकणार नाही आम्ही.
झालं.
मगर आहे काय मगर?
पक्षीराज
अक्षय कुमार पक्षीराज.
मगर मला वाटतं ह्या पॉइंटला नसेल, तिकडं असेल त्या दगडांच्या तिकडे. एवढ्या पॉइंटला यांना नाही मला.
इथं हे पाणी आता कमी झालंय, पावसामध्ये कसं असतं इथं येतात तरी पोहायला. पूर्ण आटलंय, अरे खाली विली जाशील हवेनी. मित्रांनो पूर्ण धरण असं आटलंय पंचनदी. म्हणजे पावसामध्ये मित्रांनो काय ते होतं का माहिती नाही. आता पाणी बघा, धरण पूर्ण सुकलंय मित्रांनो.
काय रे,
पाणी तिथं खालपर्यंतच आहे बस. तिथं पोहायला वगैरे जाऊ शकता. तिथं तर मगर नसेल मला नाही वाटत. इकडे या साईडलाच आहे.
चल उतरून जाऊया तिकडे.
इथनं उतरूया.
चल उतरूया.
ते तिकडून चढला असेल तुम्ही त्या साईडने, तिकडं असं. इथं पोहायला येतात ना काय काय जण. चला आता हवा लागायला लागली, चल तिकडं.
त्या दिवशी खाली उतरली
कुठून? इथून इथून कुठून उतरली?
हो, इथनं नाही बोलता, ह्याच्यावर नाही, ह्याच्यावर चालत गेलं तिकडनं, तिकडनं धावत धावत खाली गेली.
हा हा इकडनं. चल खाली जाऊया, हवा लागते भेंडी. पडलो बिडलो खाली किती खोल आहे बघ.
मग ताण पण लागलं जोरात.
मला मगर बघायची होती रे सोहेल, त्या साईडला जाऊया. तिकडे भेटली असेल बघायला. नको जाऊ तिथं भाई. चढायला जेवढी फाटली नव्हती तेवढी उतरताना फाटते. का? हा तो एक्सपिरियन्स येणार नाही ना. आहेत तसे गॅप वगैरे आहेत. <laughs> तर मित्रांनो मस्त वाटलं धरणावरती आलो, पण खूप दिवसांनी आलो. आता मार्च महिना मित्रांनो सुरू झाला आणि पाणी पण धरणाचं आटत चाललंय, बघितलं तुम्ही. तर आता चाललोय घरी. सोहेलनी बाईक घेतली, कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन आहे. तर मित्रांनो दापोलीमध्ये चांगली लोकेशन तुम्ही खाली कमेंट करून सांगा कुठे फिरायला जायला पाहिजे. तर सोहेल काय बोलशील अजून?
अजून काय नाही, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की कुठं जायचं आम्ही फिरायला. तसं मग आम्ही प्लॅन करू आणि पुढच्या आठवड्यात नक्की ट्राय करू की कुठं लॉंग ड्राईव्हला जायचं.
ओके ठीक आहे. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा, कारण का आपल्या चॅनलची रीच खूप कमी होत चालली आहे. व्हिडिओ बघता तुम्ही पण लाईक कमेंट करत नाही. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, take care and bye bye.